हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Settlement. Settlementचा मराठीत अर्थ भांडण इत्यादीमध्ये समेट, तडजोड, समझोता, कर्जाची फेड, वसाहत, वसाहत करून राहिलेले लोक, एखाद्याला पैसा, मालमत्ता देण्यासाठी घातलेल्या शर्ती, अशा शर्तीने युक्त असा करार, अशा प्रकारे दिलेली रक्कम किंवा मालमत्ता होत आहे. Settlementला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This settlement was founded in nineteen seventy one. दुसरा वाक्य आहे, He mediated a settlement between workers and management. तिसरा वाक्य आहे, They hope for a peaceful settlement of the dispute. चौथा वाक्य आहे, Lawyers are seeking an out of court settlement.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.